नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या गाय बाजारामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व गायींच्या विषयी माहिती जाणून घेणार आहोत. गायींच्या किमती, गायीची ती सर्व काही माहिती या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर सुरुवात करूया मग आपण आपल्या व्हिडिओला.
माहिती नाही.
बघू शकता मित्रांनो, किती वेळाची आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? इल्या का आता?
हा, येले.
बघू शकताय मित्रांनो, आत्ताच येईल. खाली काय झालंय?
आणि कालवड आहे.
कालवड आहे का खाली? किती अं, किती सांगितली ती? किती? सत्तर हजार. बघू शकताय मित्रांनो, सत्तर हजार सांगितलेले आहेत गायचे. फायनल काय होतील त्याच?
हे बसले.
चालते. ही पण बघू शकताय शिंगटी. ही दुधावर आहे का?
ही गेले.
होय, रात्री येईल का? बघू शकताय मित्रांनो. किती वेळ त्याची आहे?
पहिल्यांदा आहे.
पहिला आहे का? बघू शकताय, पहिला रो वेलेली आहे शिंगट्या. हिचं किती सांगितली? पंचावन्न हजार सांगितलेले आहे तिचे. बघू शकता. ही किती वेळांदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे, मध्यम बांध्याची आहे. कासाची ठेवण बघू शकताय. येईल काही?
ही वेलेली आहे.
किती लिटर चालू आहे? नऊ नऊ लिटर चालू आहे. बघू शकताय मित्रांनो, कासाचे ठेपा वगैरे गाय व्यवस्थित आहे. कासाचे किती सांगितली ती? सत्तर हजार सांगितलेले आहेत मित्रांनो गायचे. ही गाय बघू शकताय मित्रांनो, तब्येतीला व्यवस्थित आहे. किती वेळातच आहे?
ही पहिल्यांदा आहे.
ती पहिला रो बघा कालवड आहे, दोन दात आहे बघा. दुसरं पहिला रो दोन दात कालवड आहे, बघू शकताय. किती दिवस बाकी आहेत?
हिला एक पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत, बघू शकताय. किती सांगितली ते?
तिचं पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव सांगितलेले आहेत मित्रांनो. व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होते.
पुढे जा.
ही पण मित्रांनो काय बघू शकताय, त्यांचीच आहे. किती वेळ त्याची आई?
ही पहिल्यांदा.
पहिला रो बघू शकताय, कालवड आहे पहिला रो. आयर शायर जातीमध्ये मोडतोय, बघू शकताय.
किती दिवस टाइम अजून? पंधरा दिवसच टाइम आहे. बघू शकता. हिचं किती सांगितली काय? एक दहा सांगितली ते बघू शकताय. टॉप क्वालिटीची कालवड आहे. किती पिल पिळल? किती पिळाली? पंचवीस लिटर पिळल सांगितलंय बघा मालकाने. पहिला रोला पंचवीस लिटर पिळल. पंधरा दिवस टाइमिंग आहे. आपला नंबर सांगा की. सत्त्याण्णव वीस चौऱ्याऐंशी सहासष्ट एकोणीस. ठीक आहे, धन्यवाद भाई. किती वेळाचे?
पहिलं रे.
पहिला आहे का? बघू शकता मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. शिंगटाय पण जातीला चांगला आहे. माग ठेपेला पण बघू शकता. आदत मध्ये बघू शकता, अजून दात नाही लावले. आदत मध्ये कालवड आहे. किती सांगितली ती? किती सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगितली. ते आदत कालवड आहे मित्रांनो, बघू शकता. ही किती वेताची?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकता. कासाची ठेवण कासाला चांगली. दुसऱ्याला किती पिळ आहे? अठ्ठावीस लिटर पिळ आहे मित्रांनो दुसऱ्याला, बघू शकता. तब्येतीला काय कासाची ठेवण पण चांगली. आता काय व्याला झाले काय? व्याला झालेली आहे काय? किती दिवस बाकी आहेत? दहा बारा दिवस बाकी आहेत. बघू शकता मित्र. दुसऱ्याला अठ्ठावीस लिटर पिळलेले आहे. दाताला काय शिल्लक राहील?
सहा जातो.
सहा दाते आहे काय? बघू शकताय, सहा दाते आहे. किती सांगितले किंमत?
एक पंधरा.
एक पंधरा. काय कमी जास्त किती आलं तर द्यायची?
पंधरा की बैठकीला.
बरोबर, चालतंय. व्यवहार आल्या कमी जास्त होतील. आपला नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस. ठीक आहे, धन्यवाद. कितीला व्यवहार झाला वया? दोन लाखाला दोन. बघू शकता मित्रांनो, दोन लाखाला ह्या दोन गायी दिलेल्या आहेत. चांगल्या जातीवंत गाय आहेत. दोन लाखाला दोन गायींचा व्यवहार झालेला. ओके, या व्यापाऱ्यांच्या कंड झालेला आहे. नंबर सांगा मामा आपला.
हा बोला की.
नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस. गाव आपला पत्ता सांगा.
सातारा मोरे.
हा, सातारा खोऱ्यातल्या टॉपचे व्यापारी मित्रांनो, चांगल्या गायी यांच्याकडे मिळतील. बघू शकता, दोन लाखात दोन टॉप क्वालिटीच्या गायी त्यांनी दिलेल्या आहेत. भैया समाधान आहे का व्यवहार? समाधान आहे भैया. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, टॉप क्वालिटीची गाय आहे. किती वेळाचे आहे?
दुसऱ्या हाताची गाय आहे मित्रांनो. बघू शकता. दात शिल्लक आहे काय? जुळ्या दाताला जुळ्याला आहे. पहिल्या रोला किती पिळे? पहिल्या रोलाचं मित्रांनो बावीस तेवीस पिळे आहे. बघू शकताय मित्रांनो. किती दिवस टाइम आहे आज? वीस दिवस टाइम आहे. बघू शकताय. किती सांगितली? एकदा सांगितली. फायनल काय होतील? लाख आला तर द्यायची. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, टॉप क्वालिटीची गाय आहे. नंबर सांगा, नंबर सांगा. पंच्याण्णव अकरा बहात्तर छत्तीस अकरा. ठीक आहे, धन्यवाद. टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. हिचा व्यवहार झालेला आहे. कितीला व्यवहार झालाय भैया? पंच्याण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. यांच्याकडे टॉप क्वालिटीचे व्यापार आहे ना का आपण? टॉप क्वालिटीचे गाय यांच्याकडे मिळते बघा. आपलं गाव कुठलं गाव सांगा? मसूर निगडे गावचे आहेत बघा मित्रांनो. सगळ्या गाई टॉपच्या गाई पाहिजे असल्या तर यांच्याशी संपर्क साधा. आपला नंबर सांगा.
नऊशे शहात्तर सातशे सहा हजार एक.
नऊशे डबल सांगा.
नऊशे शहात्तर सातशे सहा हजार एक.
नऊशे शहात्तर सातशे सहा हजार एक. ओके, धन्यवाद.
काय सांगताय हो दादा? पंच्याण्णव पंच्याण्णव ला
कितीला झाला व्यवहार हिचा काय? पंच्याण्णव हजाराला व्यवहार झालाय मित्रांनो.
पंचवीस लिटरच्या बोलीत.
पंचवीस लिटरच्या बोलीत पंच्याण्णव हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. अशाच गाय यांच्याकडे मिळतील बघा दुधाच्या बोलीत, गॅरंटी गाय मिळतील यांच्याकडे. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ त्याच्या पहिला राय बघू शकता मित्रांनो, पहिला रुपाडे. दाताला किती? चौशे आहे बघा मित्रांनो. खाली काय झालं इल्या काय? कालवड झालेला आहे बघू शकता. कालवड पण चांगली झाली बघू शकता. दोन चार दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकता. चांगल्या जातीवंत कालवड आहे. किती सांगितली ते? पंच्याऐंशी हजार सांगितली बघू शकताय मित्रांनो. फायनल काय किती आलं तर त्यात शेवट? बरोबर, व्यवहार आल्यावर कमी जास्त होते. पंच्याण्णव हजार सांगितले. आपला नंबर सांगा. सत्त्याण्णव पासष्ट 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 पस्तीस बेचाळीस. धन्यवाद. बघू शकता किती वेळ त्याचे?
एक लाख रुपये. पहिला राय
पहिला राय बघा मित्रांनो, दुसरी पाडे आहे.
गाव मांगलं, शिंकेवाडी.
मांगले गावातली पाडे, शिंगटेवाडी मांगले. काय किती दिवस बाकी आहे अजून?
अजून पंधरा दिवस हा
पंधरा दिवस बाकी आहेत मित्रांनो अजून बघू शकता. तरी सुद्धा कासला काय लागलेली आहे बघू शकता.
लागलेले.
चांगलं टॉप क्वालिटीचं वासरू आहे.
हा.
बाजारात असं वासरू नाही कुठलं टॉप क्वालिटीचं बघू शकता.
किती सांगितली ती?
एक लाख रुपये सांगितले.
एक लाख रुपये सांगितलेले आहेत मित्रांनो. शेतकरी आहे का व्यापारी?
संध्याकाळी बघायचं मोबाईल.
शेतकरी आहे का व्यापारी मामा?
शेतकरीच आहे.
शेतकरी आहेत मित्रांनो, हे बघू शकताय.
आपण पाड्या बारक्या घेऊन तयार करतोय.
चांगल्या बारक्या पाड्या घेऊन तयार करतात मित्रांनो.
तयार करतो.
शेतकरी आहेत हे, बघू शकता.
तिथं चॅनल उद्या.
फायनल कितीला होतील काय?
फायनल नव्वद ला म्हणतो.
नव्वद ला नव्वद आलं तर देणार आहेत मित्रांनो. नंबर सांगा, नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट चौऱ्याण्णव एकतीस. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळाचे आहे? तिसऱ्या हाताच्या आहे काय बघू शकताय मित्र. दाताला काय शिल्लक आहे?
नाही जुळ्या.
जुळ्या काय? दुसऱ्याला किती दिले? दुसऱ्याला किती दिले?
वीस लिटर.
वीस लिटर दिले मित्रांनो दुसऱ्या हाताला. खाली काय आहे? पाडे आहे खाली, कालवड आहे मित्रांनो, बघू शकता. दुसऱ्या वेताला वीस लिटर दूध दिले. आता तिसऱ्याच्या काय आहे बघू शकता. माग काशीला पण चांगली आहे गाय, बघू शकता. किती सांगितली ती? किती सांगितली? पंचेचाळीस हजार सांगितली. नंबर द्या की आपला. शहात्तर सहासष्ट त्रेपन्न सोळा शहाण्णव. ठीक. किती वेताच्या आहे वया?
तिसरा बेत आहे गेली.
तिसऱ्या वेताच्या येईल. किती दिवस झाले येऊन?
गेलेले वीस पंचवीस दिवस झाले.
किती लिटरवर आता?
आता सतरा अठरा.
सतरा अठरा लिटरवर आहे मित्रांनो. वीस पंचवीस दिवस झालेला आहे. बघू शकता, H F pure H F मध्ये काय आहे. माग कासाची ठेवण पण बघू शकताय. पुढे वाडा की जरा भैया. बघू शकताय, माग बघू शकताय कासाची ठेवण, एक नंबर कासाची ठेवण आहे. हो. दाताला काय शिल्लक आहे का?
दाताला नाही शिल्लक.
जुळलंय
आलाय का नाव काही मालक आमचं.
जुळलंय बघा,
ए वैभव शेठ.
बघू शकताय मित्रांनो. आता अठरा लिटर चालू आहे काय. पंचवीस दिवस झालेला आहे दिवस.
घेतले.
किती सांगितली ती? पन्नास हजार. घेतल्या काय?
हा?
घेतल्या तुम्ही? पन्नास हजारला घेतल्या बघा काय, बघू शकता. भैया शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी. नंबर सांगा की आपला.
त्र्याहत्तर पन्नास सत्तावीस एकावन्न
त्र्याहत्तर पन्नास सत्तावीस एक्कावन्न चौसष्ट. ठीक आहे, धन्यवाद. किती वेताचे आहे मामा? तिसऱ्या वेताचे आहे काय बघू शकताय. दुसऱ्याला किती दिले या? दुसऱ्याला किती पिळ आहे? पंचवीस लिटर दिले मित्रांनो दुसऱ्या वेताला. किती किती दिवस बाकी आहे अजून हिला? किती दिवस बाकी आहे?
शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहेत मित्रांनो, बघू शकताय. अजून नऊ महिने पूर्ण झालेले नाहीत ना? नऊ महिने पूर्ण झालेले नाहीत ना? नऊ महिने पूर्ण झालेले नाही तरी सुद्धा कास गायनं चांगली केलेली आहे, बघू शकताय. चांगल्या तब्येत बिब्येत राखलेली आहे मित्रांनो शेतकऱ्याने गायची. किती सांगितली ती? किती सांगितली? एक लाख रुपये सांगितली ती मित्रांनो, बघू शकता. किती शेवट किती आलं तर देणार आहे? बरं बरं, व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होतील. एक लाख रुपये सांगितलेले तर गायचे. नंबर सांगा की तुमचा.
नव्याण्णव बावीस तेवीस पंच्याण्णव तेवीस पंच्याण्णव अठ्ठावीस.
नव्याण्णव बावीस तेवीस पंच्याण्णव अठ्ठावीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन. त्याआधी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.